व्याघ्रं नैवच नैवच. मग काय बळी मागितला? हे बिचार कोंबड्याचं पिल्लू. नाहीतर अजापुत्रम बलिं दद्यात, हे शेळीचं पुत्र काही करू शकत नाही, त्याला धरायचं, कचकचा काकायचं आणि त्याचं रक्त म्हणे हे देवी पिते. त्या बकऱ्याची माया असलेली देवी बकऱ्याचं रक्त पिते काय? नाही की नाही आपली गाढवासारखी समजूत. आणि या समजुतीचा उदो उदो करून उधो उधो उधो, अंबाबाईचा उधो म्हणतात, कळलं की नाही? उदय सुद्धा म्हणीत. आता अंबाबाईचा उदय करायचा असला तर अन्याय गेला पाहिजे. तुम्ही म्हटल्यास गोड लागतं म्हणून मांस खा, त्याला आमची हरकत नाही, पण त्या देवीच्या नावाने तरी या गरीब बकऱ्यांचे बळी देऊ. आणि तसं असेल तर मी एक चिठ्ठी लिहून देतो, हे देवी जा इथल्या इराण्याच्या हॉटेलमध्ये वाटेल तेवढं खाऊन ये, कोणाचंही खा मांस, आमची हरकत नाही. ही देवी कधी बकऱ्याचं मांस खाते काय? पण या बाई म्हणतात आमच्या अंगात देवी आली आणि मग ती देवी नाचायला लागली, हुकू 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 हुकू. कळलं की नाही? काय लक्षात आलं? अगं ही देवी अशी शिवाजीच्या अंगात आली नव्हती, त्याच्या अंगात ती विश्वशक्ती जागृत झाली, ती शिवशक्ती जागृत झाली, ते शिवसामर्थ्य जागृत झालं आणि त्या शिवाजीने हरहरची गर्जना केल्याबरोबर शुंभ निशुंभ दुष्टासारखे अफजुल खान आहे, खान खानान आहे, अनेक देशाला पारतंत्र्याच्या बेड्या अडकून सर्वांच्या उरावर नाचणाऱ्यांच्या पुढं आमचे लोक मुजरे करीत होते. हे मुजरे करणारे हात तोडून टाकून ते सर्व हात छत्रपतींनी ह्या जगदंबेच्या चरणावर अर्पण केले आणि सांगितलं जगदंबेचा उदयोस्तु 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 उदयोस्तु. कोण शिवाजीची ती देवी आणि ही तुमची नुसती कोंबडे बकरे खाणारी देवी, या दोन्हीमध्ये काहीतरी साम्य आहे काय? जसे लोक तसे त्यांचे देव. म्हणून त्या देवाला उदात्तता येण्याकरता उपासनेत आम्ही हे शिकवणार आहोत की देव म्हणजे समुच्चय सद्गुणांचा, देव म्हणजे तेजस्वी सामर्थ्याचा समुच्चय. हा जिथं असेल तिथं देव, आणि हा देव जगतातला प्रगट व्हावा, जनार्दन प्रगट व्हावा, तो जनतेतला गणेश प्रगट व्हावा. म्हणून म्हणा एकदा ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जयाजी स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थमति प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारिजोजी. बस याच देवाची सेवा करायचं मी ठरवलं. वयाच्या 8व्या वर्षी घराच्या बाहेर निघालो. अरे असे शेंबडे पोरं धनगराचे मनगटाने शेंबूड पुसत होते. माझी ह्या मायांनी मिळून आमच्या आईने एकदा पूजा केली नागाची, पण नाग कसला होता? मातीचा.
आणि त्याला म्हणित लाह्यान दूध खा. आता तो बिचारा काय खाणार? म्हटलं आई असं करू नको, तुला खराच नाग आणून देतो पूजेला. त्या 8 वर्षाच्या धनगराच्या पोरानी मनगट पुशीत असताना मी सांगितल्याबरोबर हा एवढा मोठा नाग आमच्या अल्बम मध्ये पाहतो, लहान नाग आणखी सुद्धा त्या फोटोत आहे. वयाच्या 8व्या वर्षात येऊन तो माझ्याजवळ बसलेला आहे. तो नाग आणून पूजेला दिल्याबरोबर हे माझ्या मावशांनो, आमची आई ह्या सगळ्या साळकाया माळकाया त्या पहिल्या नागाच्या डोक्यावर पाय देऊन पळाल्या, पण ह्याची पूजा केलीच नाही. आम्ही अशीच भक्ती करतो. जर जगदंबा प्रगट झाली ते तुम्हाला विचारेल काय तुम्ही सदाचारी आहात काय, तुम्ही न्यायी आहात काय, तुम्ही काळाबाजार करता की नाही, आपसात झगडे करता की नाही, परस्परात द्वेष माजवला की नाही, कातड्याच्या महत्वाने अंतरात्म्याच्या सद्गुणाला तुम्ही गचांडी दिली की नाही, हे जर प्रश्न त्या देवीने प्रगट झाल्याबरोबर विचारले तर तुम्ही उत्तर काय द्याल, काय सांगाल? तुम्ही कुत्र्याला जवळ केलं, माणसाला जवळ केलं नाही. कुत्रं तुमच्या इथे येऊ शकतं, पण एखादा आमच्या असलेला चांगला शिकलेला आमच्या असलेला ते आपले बोरोळकर काय नाव रे त्यांचं, आपले अरे आपले मागचे मेयर, जुने मेयर बोराळे, बोराळे यासारखा मनुष्य आला तर तुम्ही येऊ द्याल काय? नाही नाही. तुम्हाला कुत्रं चालतं, मांजर चालतो, परसाकडच्या पोट्यावर बसलेली ही माशी तिथून उडते, भातावर येऊन बसते. तुम्ही तिला सांगितलं काय, हे माशी पाय धुवून ये, साबण लावून आणि सोळं नेसून ये, तर माझ्या घरात ये, नाही तर येऊ नको. आणि ते म्हटलं ती ऐकायला तयार आहे काय? तुमच्या घरात उंदीर येतात, तुमची परवानगी घेतली आहे काय? नाही नाही. माझ्या मित्रा तुम्हाला काय काय परमनंट लीज केली होती त्यांनी? नाही. मग काय, तुमच्या परवानगीशिवाय ते उंदीर येतात, ढेकून येतात, पण माणसाला मात्र येण्याला तुझ्या घरामध्ये परवानगी आहे. ही ज्या ठिकाणी स्थिती आहे त्या ठिकाणी ती नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः नम प्रकृती भद्राय नियता प्रणिता स्मिताम अशी ती शक्ती प्रगट होईल कशी? ही शक्ती प्रगट होण्याकरता पुन्हा म्हणा, या रे या रे लहान थोर भलत्या याती नारी नर, म्हणा ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. ही सर्वांच्या हृदयातली माणुसकीची सोयरीक करण्याकरता हे उपासना मंडळ आहे. आणि त्या दृष्टीने ही हृदयाची सोयरीक जमावी म्हणून मनुष्याच्या मनाची तयारी करायची आहे. तो चामड्याला मोठं समजतो, कातड्याला श्रेष्ठ समजतो, अंतरात्म्याला आणि सद्गुणाकडे पाहायला तो तयारच. ह्या कातड्याच्या पूजेवाल्याला आत्म्याची पूजा शिकवायची आहे, सद्गुणाची पूजा शिकवायची आहे, माणुसकीची पूजा शिकवायची आहे आणि विश्वमानव बनवायचा आहे. त्याला लागणाऱ्या गुणसमुच्चयात प्रगट होणाऱ्या शक्तीचं नाव आहे जगदंब. काय म्हणाल? जगदंब, जगदंब म्हणा त्या शक्तीला. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृतिभद्रायै नियता प्रणिता स्मिताम. बस ही देवी जागृत होऊन आमचं उपासना मंडळ आता या कोळीवाड्याला नंदनवनाचं रूप देण्याइतकी शक्ती प्रगट करण्याचा शिवसंकल्प करणार आहे असं मला वाटतं बरं का. नाही तुम्ही म्हणाल आम्ही केव्हा सांगितलं होतं, कळलं की नाही? आम्ही तर नरकासूर होऊ इच्छितो, तुम्ही आम्हाला भलतंच काय अध्यारोप करता, छे छे असलं पाप आम्ही करणार नाही, असं नाही ना म्हणणार? नाही नाही. आता या कोळीवाड्याला त्या वाल्मिक ऋषी तयार करण्याच्या मार्गाला लावायचा आहे आणि इथून या मुंबईतल्या सगळ्या दलित असलेल्या, गांजलेल्या, कष्ट हीन दीन बनलेल्या, जिथं जिथं अन्याय होत असेल त्याचा प्रतिकार करणारी शक्ती इथून संघटित रूपाने जागृत व्हावी अशी आमची इच्छा आहे. हा आत्मविश्वास आपल्यातला जागृत हो, कार्यक्षम हो, एवढीच प्रार्थना करून आजचा हा मी उपासनेच्या वेळेसचा संदेशाचा कार्यक्रम संपवून टाकतो. ही शक्ती आपल्यातली वाढो एवढी प्रार्थना करून पुन्हा एकदा म्हणू, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणा अवधूत चिंतन श्री गुरु श्री नारायण दत्तानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. आता पसायदान होईल आणि सर्व मातांनी तीर्थ आणि
अध्यात्मातील विज्ञान आणि विज्ञानातील अध्यात्म यांची अनोखी जोड घालून भाविकामध्ये विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आणि क्रांतिकारकाबरोबर शिवछत्रपतींच्या शब्दातील शौर्य निर्माण करणारे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांची मनाची मशाल पेटवणारे दे हबाडा न्यूज चॅनलवरील अद्भुत प्रवचने आपल्याला आवडले असतील तर शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.